नमस्कार मित्रांनो, सर्व प्रेक्षकांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. अबोली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता स्वराजचा मृत्यू झालेला असतो, त्यामुळे आता राघू ही खूप भडकलेली असते. राघू ही आपल्या ह्या अंकुश आणि अबोलीला बोलते की तुमच्यामुळे माझ्या प्रेमाचा घात झालाय, नाही सोडणार मी तुम्हाला. आज मी तुमच्यामुळे इतक्या दिवस गप्प बसले होते, आज ह्या क्षणी मी स्वराजची लग्न करणार आहे असं पण इकडे आता ही राघू जेव्हा या आपल्या अंकुश आणि अबोलीला बोलते तर दोघांना खूप मोठा धक्का बसतो. सर्वजण तिथे हजर झालेले असतात. स्वराजचं प्रेत खाली असतं. त्यानंतर राघूच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. क्रिश पण ह्या राघूकडे बघत राहतो. आता इकडे सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. तर अबोली आता ह्या राघूला बोलते की राघू, तू काय बडबड करतेस? अगं आता काय स्वराज काय जिवंत राहिला की काय, तू त्याच्याशी लग्न करते? तर आता राघू लगेच बोलते की नाही नाही, अजिबात एक शब्दसुद्धा बोलायचा नाही. मी आता नाही तुमच्या नाकावर टिचून स्वराजशी लग्न केलं तर नावाची राघू नाही, असं पण राघू आता सर्वांना चॅलेंज करते. आता इकडे राघू या स्वराजच्या प्रेताजवळ जाऊन बसते आणि बोलते की अरे राघू, चल कर माझ्याशी लग्न, असं पण इकडे ही राघू आता या स्वराजच्या बोटाला थोडासा गंध लावते आणि तो गंध जो काही कुंकू आहे ते आपल्या कपाळी लावणार. तेवढ्यामध्ये हा अंकुश जो असतो तो या राघूला पकडतो आणि तिला बाजूला करतो. तेवढ्यामध्ये राघू बोलते की तू का मध्ये मध्ये येतोस, मला लग्न करायचं आहे त्याच्याशी. त्यावेळेस इकडे अंकुश बोलतो की तो गेलाय आणि तू त्याच्याशी लग्न करते. तर सर्वजण या राघूला खूप काही समजावत असतात, परंतु राघू कुणाचंच काही ऐकायला तयार नसते. राघू खूप भडकलेली असते. राघू बोलते की यांनी सर्वांनी माझी वाटच लावून टाकली आहे माझ्या रा या स्वराजची. नाही, मी सोडणार नाही एकेकाला. माझ्यासोबत जे काही झालेलं आहे ते मी कधीच विसरू शकत नाही, असं पण राघू आता सर्वांना बोलत असते. माझ्या नवऱ्याला जे काही मारलं आहे त्याची शिक्षा मिळणार म्हणजे मिळणार. जेव्हा राघू ही सर्वांना सांगत असते त्यावेळेस इकडे जी अबोली असते ती ह्या आपल्या राघूला बोलते की अगं आपण नंतर बोलूयात, यामध्ये अंकुश सरांची काही चूक नाही आहे. त्यांनी स्वराजला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला होता तर तो थांबला नाही. तो जर निर्दोष होता तर मी त्याला कोर्टामधून सोडवलं असतं. तर राघू लगेच बोलते की स्वराजची चूक काहीच नाही आहे, या अंकुशची चूक आहे सर्व, असं पण भडकलेली राघू आता बोलत असते. तर आता राघू लगेच बोलते की नाही नाही, हा माझा भाऊ आहे, परंतु त्याला कधी माझं सुख बघवलं नाही आहे. दरवेळी तो फक्त माझ्या विरोधामध्येच उभं राहिला, याचं मला खूप वाईट वाटतं. आता तर माझ्या आयुष्याची पूर्णपणे वाट लावून टाकली आहे, असं पण राघू खूप काही बडबडत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे राघूला खूप काही बायका असतात त्या समजावण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु राघू काही ऐकायला तयार नसते. राघू बोलते की सोडा मला, सोडा, मला माझ्या स्वराजकडे जायचं आहे. त्यानंतर आता इकडे राघूला घरामध्ये आणलं जातं. क्रिश, अंकुश, अबोली एकमेकाकडे बघत राहतात. नंतर इकडे ही अबोली जी असते, अबोली इकडे घरामध्ये असते. अबोलीला सर्व काही सत्य आठवत असतं.
स्वराजने आपल्या स्वतःच्या तोंडाने कशा प्रकारे खून केल्याची कबुली जी असते ती कशी दिली होती हे सर्व अबोलीला आठवतं. आता अंकुश रूममध्ये येतो. तर आता अबोली ही अंकुशला बघते. अंकुश अबोलीजवळ येतो, अबोलीला बोलतो की काय झालं? तर अबोली बोलते की सर बघितलं ना तुम्ही हे काय होऊन बसलं आहे सर, मला खूप टेन्शन आलंय हो, असं पण इकडे अबोली ही अंकुशला सांगते. त्यावेळेस इकडे अंकुश बोलतो की हे बघ, मी एक पोलीस अधिकारी आहे, गुन्हेगाराला पकडून कोर्टात हजर करणं हे माझं कर्तव्य आहे. हा निर्णय सर्वस्वी कोर्टाचा असतो, पुढे काय होणार आणि काय नाही. स्वराजच्या बाबतीमध्ये सुद्धा तेच झालं असतं, परंतु त्याने वेडेपणा केला, पळून जाण्याचा निर्णय चुकीचा घेतला त्याने, त्यामुळे तो फसला गेला. अबोली तू मला सांग की जर तो निर्दोष होता तर मग तो पळून का जात होता गं? हे खूप मोठं कारण आहे ना. तर अबोली बोलते की हो, हेच खूप मोठं कारण आहे. तर अबोलीला अंकुश बोलतो की ह्या सर्वांमध्ये एक खूप मोठी गडबड झालेली आहे. यामध्ये शिवांगीची केस जी आहे ती खूप क्रिटिकल होत चाललेली आहे, कारण स्वराजने जायच्या अगोदर कबूल केलं होतं की ह्या सर्वांमध्ये शिवांगी दोषी आहे. त्याने तसा जबाब पण दिलेला होता, परंतु आता तिचा जो काही साथीदार होता तो त्यांनी दोघांनी मिळून हे सर्व केलं होतं. आता शिवांगीची तू केस घेऊन कशी सिद्ध करणार आहे हे सांग ना मला. संजीवनी मॅडमनी जी काही केस हातात घेतलेली आहे त्याकडे त्यासाठी तुझ्याकडे काही उत्तर राहिलेलं नाही आहे. तर अबोली बोलते की त्यासाठी मी लवकरच उत्तर शोधणार आहे आणि लवकरच मी शिवांगीच्या बाजूने ठोस पुरावा शोधून काढणार आहे. मला माझ्या रागूची खूप काळजी वाटते. आता ती काही या आपल्या स्वराजबरोबर जी काही आयुष्याची स्वप्न रंगवत होती आता काही राहिलेलं नाही आहे, त्याचीच मला खूप काळजी वाटते. इकडे हा अंकुश बोलतो की आपल्याला दोघांना मिळूनच काहीतरी आता निर्णय घ्यावा लागणार आहे, राघूला यामधून बाहेर काढावं लागणार आहे. त्यानंतर आता इकडे राघू खूप रडत असते. राघू आपल्या घरामध्ये खूप रडत असते. इकडे आता अंकुश व अबोली आतमध्ये असतात. इकडे आता अबोली अंकुश सरांना चहा देते. तेवढ्यामध्ये संजीवनी, ॲडव्होकेट संजीवनी जे असतात त्या इकडे अंकुश अबोलीच्या घरी येतात आणि आतमध्ये येऊ का असं विचारतात. तर अंकुश लगेच उठून उभा राहतो. अंकुश बोलतो की ॲडव्होकेट संजीवनी तुम्ही इथे? तर संजीवनी हो असं बोलते. त्यानंतर ते आतमध्ये येतात. आता इकडे अबोली त्यांना बसण्यासाठी सांगते. आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे संजीवनीला पिण्यासाठी पाणी देतात. तर इकडे ही अबोली या संजीवनीसाठी चहा ठेवायला जाते. तर इकडे ही अबोली त्यांना चहा आणून देते. तर इकडे अंकुश बोलतो की आज काही काम होतं का इकडे येणं केलं? तर संजीवनी आधी अबोलीकडे बघते आणि बोलते की मला थोडंसं अबोलीशी बोलायचं होतं. तर आता अबोलीसुद्धा या संजीवनीकडे बघते आणि चहा पित असते. तर इकडे अबोली बोलते की मॅडम बोला ना. खरं सांगायचं तर अंकुश तू विनंती केली म्हणून मी ही केस घेतली बघ बरं का अंकुश, असं पण इकडे संजीवनी अंकुशला बोलते. परंतु अबोली ही उगाचच केस फिरवते, त्यामुळेच थोडंसं वाईट वाटतं. त्यामुळे सत्य आणि असत्य जे आहे त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. तिला फक्त त्या मुलीला सोडवायचं आहे. ती शिवांगी निर्दोष आहे असं तिच्या मनाला वाटतं, परंतु संशयित आरोपीला सोडवण्याची तिची जी काही धडपड आहे ती मी समजू शकते. तुझ्याकडे कुठलाही पुरावा नाही आहे, मग कशासाठी तू ही केस हातामध्ये घेतली आहे? अगं शिवांगी निर्दोष असल्याचा पुरावा नाही आहे तुझ्याकडे, तो तुला मिळणार पण नाही. आजपर्यंत मी फक्त आज तुला एवढंच सांगायला आज इथे आले आहे की तू ही केस जी काही धरलेली आहे ती सोडून टाक, असं पण इकडे आता ही संजीवनी बोलते. शिवांगी वाघ आहे हे मी पुढच्या सुनावणीमध्ये सिद्ध करून दाखवणार आहे कोर्टामध्ये, असं पण संजीवनी आता ह्या अबोलीला बोलते. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची की या केसमध्ये अंकुशची जी काही बायको तू आहे याची तमा मी बाळगणार नाही. मग बघ तू काय करायचं ते. जे काही मी वकील म्हणून करणार आहे ते मी करणारच आहे. मी फक्त तुला हे समजून सांगायला आज इथे आले आहे. त्यावेळेस इकडे अबोली बोलते की हे बघा मॅम, काही झालं तरी मी ही केस सोडवणार नाही आहे. मी ही केस लावूनच धरणार आहे. तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करा, असं पण इकडे अबोली ह्या आपल्या संजीवनीला सांगते. हे बघा, मी पण एक वकील आहे, मी तुमचा आदर करते, तुम्ही पण एक व वकील आहात. सत्य उजेडामध्ये आणण्यासाठी मला जे योग्य वाटेल ते तर मी करणारच आहे, असे पण ही हसतच अबोली आता ह्या संजीवनीला बोलते. तर संजीवनी बोलते की हे बघ, माझं काम होतं तुला सांगणं, सत्याची बाजू घेऊन लढण्यासाठी तुला आव्हान करणं, हे मी माझं काम पूर्ण केलं आहे, ठीक आहे. हे बघ, केस हरणं आणि जिंकणं हे सध्या होतच असतं. वकील प्रत्येक केसमधून काहीतरी शिकत असतो. शिवांगीच्या केसमधून तुझ्याकडे येणाऱ्या क्लायंटची कशी पारख करायची हे तुला शिकायला मिळणार आहे. ते मी एवढं सांगण्यासाठी आज इथे आले होते, असे पण इकडे संजीवनी ही अबोलीला बोलते आणि उठते. तर अबोली बोलते की थांबा मॅडम एक मिनिट, तुम्ही लिहिलेली लॉची पुस्तके जी आहे ती मला अभ्यासाला होती. ह्या आधी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आताही पुन्हा तेच सांगते. तुम्ही माझ्यासमोर एक आदर्श आहात, मी माझ्यासाठी एक गुरु आहात. हे सत्य समोर आणण्यासाठी मला तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे, म्हणून मी नमस्कार करते, असं म्हणत आता ही अबोली या संजीवनीच्या पायांचे आशीर्वाद घेते. तर आता इकडे संजीवनीसुद्धा यशस्वी भव असा सुंदर असा आशीर्वाद देतात आणि येते मी असं संजीवनी या अंकुश अबोलीला बोलते. तर अंकुश बोलतो की मॅडम चला मी तुम्हाला बाहेर सोडतो. आता इकडे अंकुश या संजीवनीला घेऊन इकडे बाहेर येतो. तेव्हा आता ही संजीवनी अंकुशला बोलते की हे बघ, मी खात्रीने सांगते अंकुश की अबोली जी काही आहे ही चुकीची केस लढते.
आणि हा जो काही निर्णय आहे तिच्यावरच असणार आहे, असं पण इकडे आता संजीवनी ही अंकुशला बोलत असते. असा एक पुरावा आहे की तो कोर्टामध्ये मी सादर करणार आहे. तिला शिवांगी फसवते हे अबोलीच्या का लक्षात येत नाही? बरं जाऊ दे, ठीक आहे, मी निघते आता, असं पण इकडे संजीवनी जी असतात ती आता हे आपल्या अंकुशला बोलते आणि तेथून निघते. तर अंकुश ठीक आहे असे बोलतो. त्यानंतर अंकुशसुद्धा थोडासा विचार करू लागतो की नेमकं काय तथ्य आहे आणि काय नाही. असं बघायला मिळतं की इकडे ही अबोली रूममध्ये असते. अबोली ही आपल्या मनाशी बोलते की नक्कीच काहीतरी त्यांना सापडलेलं आहे, त्यामुळेच त्या मला इशारा करण्यासाठी इथे आल्या होत्या. काय असेल, काय सापडलं असेल असा प्रश्न आता अबोलीला पडतो. तेवढ्यामध्ये आता तेवढ्यामध्ये इकडे अबोलीला आई बोलतात की कसला विचार करते, तर अबोली बोलते की काही नाही. तेवढ्यामध्ये मनवा आता जवळच असते. तर अबोली मनवाला बोलते की तू जेव्हा बीडला गेली होती तेव्हा तिथे तुला काही माहिती जी काही मिळाली आहे ती तर मला सांगितलीच ना तू. तर मनवा बोलते की हो, सर्व माहिती सांगितली मी वहिनी तुम्हाला. तर आता इकडे अबोली बोलते की बघूयात मग पुढे काय होतं ते. तर मनवा बोलते की मला माहीत आहे वहिनी, शिवांगी ही निर्दोष आहे. त्या संजीवनी मॅडम तुला ही केस सोडवण्यासाठी का सांगतात ग? काहीतरी पुरावा लागलेला आहे बरं का नक्कीच त्यांच्या हातामध्ये, असं मनवा ही आता ह्या आपल्या अबोलीला बोलते. तर अबोली बोलते की खूप काही प्रश्न आहेत परंतु उत्तर काही मिळत नाही. मनवा, मला तुला एक म्हणायचं, मी पुन्हा तुला विचारते, तुला जी काही माहिती मिळालेली आहे ती पुन्हा एकदा आठव ना, काहीतरी थोडंसं डोक्याला ताण दे. एखादी गोष्ट जर सांगायची राहिली असेल तर त्याचाही आपल्याला खूप मोठा पुरावा मिळू शकतो. म्हणून मी तुला सारखं सारखं बोलते की तू एकदा चांगलं आठव आणि मला सांग. तर मनवा आता पुन्हा चांगलं आठवण्याचा प्रयत्न करत असते. इकडे आता मनवा ही रूममध्ये झोपलेली असते आणि मनवाला चांगलंच आठवत असतं. आता मनवाला एक चांगलाच पुरावा हाती लागलेला असतो. राघू ही रूममध्ये झोपलेली असते आणि राघूला आता इकडे स्वराज आल्याचं स्वप्न पडत असतं. तर आता राघू खूप उठते आणि खूप खुश होते आणि या स्वराजला बोलते की अरे राघू, तू मला का सोडून गेलाय, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, असं पण राघू आता ह्या स्वराजला बोलते. तर स्वराज बोलतो की राघू तू रडू नको, तुला माहीत आहे ना की तू रडली की मला पण त्रास होतो. अगं मला जायचं नव्हतं, परंतु तुझ्या बहिणीमुळे हे सर्व घडलं आहे. तिला कधीच आपल्याला एकत्र येऊन द्यायचं नव्हतं. अगं राघू, आपण कायमचे दूर झाले आहेत, असं पण इकडे हा आपला स्वराज या राघूला सांगत असतो. तर आपलं स्वप्न अपूर्ण राहिलं आहे, तू मला वचन दे, तू माझा बदला घेशील ना राघू? तू तिला जिवंत सोडू नको अजिबात, तू तिला मारून टाक, काही कर तिला, परंतु अबोलीला सोडू नको तू आता, असं पण इकडे स्वराज या राघूला सांगत असतो. माझ्यावर जर तुझं प्रेम असेल तर तू हे करशील, मला वचन दे राघू, तू माझा बदला घेशील ना तू, राघू घेशील ना बदला, असा स्वराज आता ह्या राघूला विचारत असतो. तर ही राघू आता या स्वराजकडे बघते आणि स्वराज बोलतो की मला तुझ्याकडून तसं वचन हवंय. तेवढ्यामध्ये आता राघू ही या आपल्या स्वराजला वचन देणार, तेवढ्यामध्ये स्वराज तिथून गायब होतो आणि राघू ही झोपेमध्ये खूप दचकून मोठ्याने आरडून उठतो. तर मित्रांनो आता ही राघू लगेच एका मारणाऱ्या व्यक्तीला सुपारी देते आणि या अबोलीचा फोटो दाखवते आणि बोलते की ह्या मुलीला कायमचं संपवायचं, मी लागेल तेवढे पैसे देते परंतु हिला अजिबात जिवंत ठेवायचं नाही. असं पण इकडे आता ही जी काही रागू असते ती अबोलीला मारण्याची सुपारी त्या व्यक्तीला देते. दुसरीकडे आता ही अबोली जी असते ती अंकुशला बोलते की उद्या मी कोर्टामध्ये शिवांगी ही पूर्णपणे निर्दोष असल्याची सर्व काही पुरावे दाखवणार आहे. परंतु आता मनवा जवळच असते आणि राघूसुद्धा पाठीमागे असते. राघू आपल्या मनाशी बोलते की उद्या तुला कोर्टामध्ये सिद्ध करायला जायला तू जिवंत असायला हवीस ना, मारायचं वॉरंट मी दिलेलं आहे, बघ तू उद्या जिवंत पण असणार नाही, असेही राघू आपल्या मनाशी बोलते. तर मित्रांनो, आता नेमकं काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्या.